आभाळमायानंतर मी आणि manoj joshi 24 वर्षांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन काम करतो.
आई 9 महिने, नुसते 9 महिने नाही, गर्भधारणा झाल्यानंतरचे 9 महिने, त्याच्यानंतर संगोपन, त्याच्यानंतर शिक्षण, कारण पहिला गुरु ही आई असते, वडील असतात.
म्हणजे जवळजवळ गेल्याच जमा होते. कारण राईट साईड पॅरालाइज होणं, मेमरी जाणं, वाचा जाणं, म्हणजे सगळंच गेल्यात जमा होतं.
आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल. चिवकाऊचे घरटे करून एकटे, जन्म ऋणाचा मांडला कांडाव. सोडवू कसा हा गुंतलेला जीव.
नमस्कार मंडळी, माय महानगर आणि mymahanagarmaniniमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आहोत ते म्हणजे जन्म या चित्रपटाच्या सेटवर आणि बघायला गेलं तर आपल्यासोबत आहेत अभिनेते तुषार आरके, त्याचबरोबर अभिनेत्री sukanya mone आणि गायिका वैशाली सामंत. तुम्हा सगळ्यांचं mymahanagarmaniniमध्ये आणि माय महानगरमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण बघितलं की बाईपण भारी देवा हा चित्रपट जेव्हा तुम्हाला जेव्हा केव्हा आम्ही बघतो त्यावेळी तो चित्रपट लक्षात येतो. तर हा चित्रपट तुम्ही आता करताय, तर यामधली भूमिका आणि यामधलं जे काही सगळं असेल ते सांगाल का प्रेक्षकांना?
सगळ्यात प्रथम धन्यवाद की बाईपण भारी देवाबद्दल पण बोललात. आणि बाईपण भारी देवा आणि हा चित्रपट अक्षरशः खूपच वेगळा आहे. आणि माझ्या वयाच्या 10 वर्ष पुढे मी अजून जाऊन या चित्रपटात काम करते. आणि याची गोष्टही खूप वेगळी आहे. कुठेही तो जसा थोडासा विनोदीकडे होता तसा हा नाही आहे. कम्प्लिटली वेगळा आहे. त्यामुळे निश्चितच तुम्हाला मजा येईल. आणि आभाळमायानंतर मी आणि manoj joshi 24 वर्षांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन काम करतोय. त्यामुळे आम्हालाही खूप मजा आली, तशीच तुम्हालाही मजा येईल.
एक प्रश्न आहे तुमच्यासाठी मॅम, की असं म्हणतात की मुलं आई वडिलांनी केलं तर मग काय झालं, त्यांचं ते कर्तव्य होतं म्हणून केलं, या मेंटॅलिटीची पण मुलं आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
नाही, मुळातच आधी आई-वडिलांनीच हे करायला पाहिजे की कर्तव्य तुम्ही काय केलेत कर्तव्य असं पण मी विचारेन त्यांना. त्यामुळे नुसतं मुलांना वाढवणं, पैसा पुरवणं एवढंच आहे का? त्यांच्याशी संवाद साधणं किंवा ते कुठल्या प्रॉब्लेममधनं चाललेत हे तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे. कारण आमच्या वेळेपेक्षा ह्या मुलांना जास्त स्पर्धेला सामोरं जावं लागतंय, की रोज त्यांना स्वतःला सिद्ध करून द्यायचंय की मी चांगलं काम करतोय. आणि नुसतं ते नाही तर त्यांना मानसिकदृष्ट्या, फायनान्शियलदृष्ट्या सुद्धा, कारण आज तू कामावर आली आहेस म्हणजे उद्या असशीलच असं नाही. त्यामुळे आता इतकं तकलादू झालेलं आहे सगळं, तर त्यामुळे आई-वडिलांनी सुद्धा मुलांना समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
कुठल्या पॅरामीटर्सनं त्यांना हे करायचं.
मुळात हां, मुळात त्यांना त्यांच्याशी बोललं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं आहे, की आमच्या काळी आम्ही असं केलं.
बोललं कम्युनिकेशन.
नाही, नका बोलू. तुमच्या वेळचा काळच वेगळा होता आणि आताचा काळच वेगळा आहे. तर त्यांच्या काळात आम्हाला शिरून त्यांच्याशी बोलायचं आहे. त्यामुळे मला वाटतं आता माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत, की ज्यांना सोशल मीडियाबद्दल काहीच माहिती नाही. मला काही ते कळत नाही हां. हे करून चालणार नाही. तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्याची तोंड ओळख तरी तुम्हाला पाहिजे. तरच तुम्ही तुमच्या मुलाशी मैत्री करू शकाल, की त्याच्यावरती काय आजकाल त्या मुलांना फेस करायला लागतंय, हे त्यांचं त्यांनाच कळू शकतं. पण ते तुम्ही सुद्धा अगदी लहान वयापासून त्यांना फेस करायचं असतं. की आता माझ्या मुलीला एखादा विषय शिकायचा होता, तो आपल्या भारतात नाहीच आहे. तिला ॲनिमल सायन्स शिकायचं होतं, ते भारतात नाहीच आहे. मग तिला तिच्या मनाविरुद्ध परदेशात जाऊन शिकायला लागतंय. तिथे ती एकटी कशी राहतेय? ती एवढ्या सगळ्या माणसांमधनं उठून ती एकटी राहते, ती एकटी स्वतःचं मॅनेज करते. मग त्यावेळेला एखाद्या दिवशी तिने फोन नाही केला तर मी असं माझी मुलगी माझ्यापासून दूरच गेली, हे असं म्हणणं बरोबर आहे का? तर तिला जर मी सतत फोन केला, तर तिला तिथे रडायला येईल, ती तिथे राहूच शकणार नाही. ती तिचं कामच करू शकणार नाही. मग हे मी समजून घ्यायला हवं.
क्या बात है!
तिच्यापेक्षा. हे मी समजायला हवं. मग मी तिच्यासाठी एवढं केलं, करायलाच पाहिजे. त्यात काही मोठं नाहीये. हे तुम्ही करायलाच पाहिजे. पण तुम्ही फक्त तुमच्या मुलांसाठी करता का? तुम्ही स्वतःसाठी पण करताच की. ह्या क्षेत्रात मी आले कारण मला आनंद मिळतोय, मला पैसा मिळतोय, मला प्रसिद्धी मिळतेय. तेव्हा त्या मुलांनी माझ्यासाठी कॉम्प्रोमाईज केलंय. तिला जेव्हा मी हवे होते तेव्हा मी नव्हते तिच्या बरोबर. त्यामुळे मी हे केलंय मान्य आहे. ते माझं कर्तव्य होतं हे मान्य आहे मला. पण त्याचबरोबर मी माझ्या आईचं पण केलंय, मी सासूचं पण केलंय, त्यांचं पण करते ना. त्यांनी पण माझ्यासाठी काहीतरी कॉम्प्रोमाईज केलंच आहे की. माझी सासू ती जाईपर्यंत माझं घर बघत होती म्हणून मी बिनधास्त काम करू शकत होते. आज माझ्या मुलीला माझ्या आईने आणि बहिणीने वाढवलं म्हणून मी बिनधास्त बाहेर काम करू शकत होते. मग त्यांनी पण माझ्यासाठी काहीतरी केलं, मग मी त्यांच्यासाठी करणं भाग आहे.
त्यांच्या वेळेला उभं राहणं.
त्यांच्या वेळेला उभं राहणं. तसंच मला असं वाटतं मुलांना भले ते चुकले, आपण कधी चुकलोच नाही का? आई-वडील सुद्धा आयुष्यात चुकलेच की. ते चुकले असतील, पण त्यांना जेव्हा घरातून पाठिंबा मिळतो, प्रोत्साहन मिळतं, तेव्हा ते अधिक अधिक छानपणे उभे राहू शकतात आयुष्यात. कारण त्यांना माहिती आहे माझ्या पाठीशी माझे आई-बाबा आहेत. मग मी कुठेही पडलो तरी जखमेवरती मलम चोळायला माझी आई आहे.
करेक्ट.
पण तुम्हीच त्याला बोलायला त्याला घरातूनही मग ते फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, आत्महत्या सगळे प्रकार येतात.
लकवा चकवी सुरू.
पण ठीक आहे, तुला आता नोकरी नाहीये ना, आहे ना आपल्याकडे, आपण भाकरी भाजी खाऊ. आपण नाही 5 स्टार हॉटेलमध्ये जायचं किंवा नको तू मर्सिडीज घेऊ, नको आयफोन वापरा. आपल्याकडे जे आहे त्याच्यात आपण आनंदी राहू. ते आनंदी कसं राहायचंय तुम्ही सुद्धा शिकलं पाहिजे. जर पालकांनी 5वीपासून तुम्ही मोबाईल दिल्यावरती मुलं काय शिकणार? तुम्ही स्वतःच मोबाईलमध्ये इतके गुंतता की तुम्हाला मुलांशी बोलायला वेळच नाही आणि मग जेव्हा ते मोबाईलमध्ये असतात तेव्हा तुम्हाला राग येतो. का? मग मुळात तुम्ही कसे वागता ते बघा. मुळात तुम्ही सुधारा, मग तुम्ही मुलांना शिकवा, असं माझं म्हणणं आहे. खाण्याच्या बाबतीत असू दे, राहण्याच्या बाबतीत असू दे, जगण्याच्या बाबतीत असू दे. आपण त्यांना म्हणतो, "तू ना ध्यानधारणा कर." पण अगं तू करतेस का?
मेडिटेशन म्हणजे काय तुला माहिती आहे का? आधी तू स्वतः कर. सात्विक अन्न तू खायला शिक. तू पिझ्झा बर्गरमधनं बाहेर आहे तर तू त्याला शिकवशील. तू काहीतरी करायला शिक. जेव्हा मला माझं अजिबात स्वयंपाक करता यायचा नाही 29 वर्षापर्यंत. लग्न झाल्यावर माझ्या संजयने आणि माझ्या सासूबाईंनी मला स्वयंपाक शिकवला. पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझी मुलगी मोठी होऊन काय सांगणार, माझी मॅगी मस्त बनवते हां, पास्ता काय बनवते, नाही मला चालणार आहे. जसं मी माझ्या आईबद्दल सांगते की आमटी खावी तर माझ्या आईच्या हातची, हे खावं तर तसं माझ्या मुलींनी सांगितलं पाहिजे. म्हणून मी माझी दिनचर्या बदलली पाहिजे. मुळात मी तशी राहायला पाहिजे तर मी मुलांना सांगू शकते. मी जर स्वैराचाराने वागले तर मी माझ्या मुलांना काय सांगणार आहे? ती म्हणेल अगं तू कशी वागलेस, तू कशी, मी बघितलंय. त्यामुळे मुळात पालकांनी सुधारलं पाहिजे, मग त्यांनी मुलांना दोष द्यायला पाहिजे. आधी तुम्ही सुधारा, मग मुलांना दोषी ठरवा.
खूप सुंदर बोललाय मॅम आणि तुम्ही सगळ्यांनी छान गप्पा मारल्यात. प्रत्येकाच्या घरातील हा विषय आहे आणि या मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलपर्यंत पुन्हा एकदा आम्ही हा विषय मांडलाय. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर आणि माय महानगर मानिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि
धन्यवाद. हो, एक मिनिट.
आमचा चित्रपट 15 मार्च पासून सगळ्या चित्रपटगृहांमध्ये येणार आहे, प्रदर्शित होणार आहे. तेव्हा चित्रपटगृहात येऊनच सिनेमा बघा, कारण चित्रपट हा चित्रपटगृहांसाठीच बनवलेला असतो. 3 तास तुम्ही आमच्याबरोबर राहिलात तरच आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि आमचा चित्रपट हा तुमचा चित्रपट होईल आणि आपण सगळे एक होऊ. त्यामुळे निश्चित या आणि आम्हाला पाठिंबा द्या, प्रोत्साहन द्या. 15 मार्च पासून चित्रपटगृहामध्ये जन्मऋण, आणि आम्ही तुमच्या ऋणात राहायला कायम हजर आहोत. आम्हाला आवडेल.
खूप धन्यवाद मॅम. त्याचबरोबर अभिनेते तुषार हरके आपल्यासोबत आहेत. सर, या चित्रपटामध्ये काम करताना तुमचा काय म्हणजे कन्सर्न होता की ही भूमिका मी का निवडावी?
खरं म्हणजे कांचन मॅमनी जेव्हा मला स्क्रिप्ट दिली आणि मी त्यांना वाचून दाखवली, तेव्हा त्यांना असं वाटलं की मी हा रोल मला सूट होईल. त्या जर्नीमध्ये मला असं जाणवलं की आपण आईवडिलांना किती गृहीत धरतो, किती काही त्यांना आपल्याकडनं अपेक्षा असतात, जे आपण कधी पूर्ण करतो आणि कधी आपण त्यांना हर्ट करतो. ते मला असं करत करत असताना असं जाणवलं आणि मला ते आठवत गेलं की मी लहानपणी आईवडिलांना त्रास दिला आहे लहानपणी. आता तर खूप रिस्पॉन्सिबली मी त्यांना खूप चांगल्याने सांभाळतो आणि मला खूप त्याचं म्हणजे तो आनंद मलाही मिळतो जेव्हा मी आपल्या आईवडिलांना कशाही बाबतीत, कोणत्याही बाबतीत असं खुश, गुड न्यूज देतो किंवा आनंदी ठेवतो, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. तर शूटिंग करत असताना ऑब्व्हियसली ती केमिस्ट्री आमच्यामध्ये एवढी छान जमलेली, तेव्हा जसं मनोजजी मला खूप असे सीन करत असताना, आता एवढा एक्सपिरियन्स असल्यामुळे मी त्यांच्यासमोर खूप घाबरायचो, म्हणून ते मला रागवायचे की असा करायचं आहे आपल्याला, हा सीन असा करायचा आहे असा. तर मला कधी कधी ना असं वाटायचं की मी कोणाकडे जाऊन बोलू, मी मॅमकडे जाऊन बोलायचो की मॅम मला रागवत, सर मला रागवत आहेत. तर आई बाबांचं जे नातं एका मुलाबरोबर असतं ते ते त्या त्या तसं नातं, तसं इमोशन मी जगलो आहे सर आणि मॅम. येस, शूटिंगच्या दरम्यान तर खूप मजा आली, मज्जा खूप आली आणि शिकायला भरपूर मिळालं.
खूप धन्यवाद सर. सुकन्या मॅम, मी पुन्हा तुमच्याकडे येते की आई वडिलांची भूमिका तुम्ही यामध्ये केलेली आहे, पण तुम्ही एक मुलगी असताना स्वतःच्या आई वडिलांच्या बद्दलचा एखादा असा इमोशनल किस्सा सांगू शकता का?
आई-वडिलांबद्दल आपल्याकडे खूप किस्से असतात प्रत्येकाकडेच. पण मला विशेष करून असं वाटतं, की मला जे उभं केलं आज पुन्हा आयुष्यात, ते माझ्या आई-वडिलांनी. कारण सगळ्यांना आता माहिती असेल, की मला 2 मेजर ॲक्सिडेंट झाले आणि त्याच्यातून मला जे उभं केलं, म्हणजे जवळ-जवळ गेल्याच जमा होते. कारण राईट साइड पॅरालाइज होणं, मेमरी जाणं, वाचा जाणं, म्हणजे सगळंच गेल्यात जमा होतं. पण माझ्या आईने मला पुन्हा उभं केलं, की उठायचं आणि काम करायचं. की त्यावेळेला मला खूप राग आला होता, की या बाईला दिसतंय मला काही करता येत नाही. पण आज जर का तिने मला उभं केलं नसतं, तर मी तुमच्याशी गप्पाच मारू शकले नसते. त्यामुळे माझ्या आयुष्यात आईचं स्थान खूप मोठं आहे आणि वडिलांचे निश्चितच आहे, कारण ते चित्रकार होते. त्यामुळे त्यांच्याकडनं चित्रकार थोडं-थोडं आलेलं आहे आणि किंवा एक सरळ रेष काढणं हे त्यांनी आम्हाला शिकवलं होतं, की अजिबात हलवायचं नाही. त्याचा उपयोग मला आता मेकअपमध्ये होतो, की मी गाडीत मेकअप करते आणि गाडी चालू असली तरी मी व्यवस्थित आयलाइनर लावू शकते. आत्तासं तुम्ही बघाल. तर त्याचा मला उपयोग झाला. आणि दुसरी गोष्ट, स्वयंपाक करताना बाबांची नेहमी आठवण येते, कारण स्वयंपाक वगैरे ते करायचे नाही, पण ते चित्रकार असल्यामुळे नेहमी असं म्हणायचे, की एखादा तुमचा पदार्थ हा छान दिसला पाहिजे आधी आणि तो दिसल्यावरती मग खावासा वाटतो तुम्हाला. त्यामुळे रंगसंगती, ताटातली रंगसंगती छान असली पाहिजे, की आज जर कढी केली आहे, तर मग एखादी लाल रंगाची उसळ करा, मग हिरव्या रंगाची चटणी करा, मग ती पोळी, भाकरी पांढऱ्या रंगाची, असं ते छान दिसलं पाहिजे ताट, की मग समोरच्याला जेवावंसं वाटतं. तसं तुमचं दिसणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे प्रेक्षकांपर्यंत. त्यामुळे दिसण्याकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, हेही मी त्यांच्याकडनं शिकले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, की माझं जे फायनान्शियली आपण खूप वेळा असं ऐकतो, की हा कलाकार म्हातारपणामध्ये असं झालं, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही, हे नाही, ते नाही. पण त्या काळात म्हणजे जवळजवळ आज मी शांती जेव्हा केली, 90 सालची गोष्ट तुम्हाला सांगते, त्या काळी मी एका वेळेला 4-4 सीरियल करत होते, एक नाटक करत होते. कारण त्यावेळेला विकली होते सगळे. डेली सोप फारसे नव्हते, एकच शांती होती. पण त्यावेळेला जे काही पैसे मला मिळायचे ते सगळे मी आई-वडिलांकडे नेऊन द्यायचे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं त्याचं वर्गीकरण केलं, जे मला आत्ता उपयोगी येतंय. माझे वडील फार काही शिकलेले नाहीत, कारण त्यावेळेला काही CA वगैरे असे फार काही नसायचे.
पण त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी अशा ठिकाणी माझे पैसे गुंतवले, की ज्याचं पेन्शन मला आता 50शी नंतर मिळतं. त्यामुळे मला आता मी काय करू, काम नाहीये माझ्याकडे, ह्याची चिंता मला नाहीये. कारण त्यावेळेला त्यांनी माझी ते सोय करून ठेवली. त्यामुळे प्रत्येक क्षणी माझे आई-वडील मला आठवतात, की आज हे त्यांनी, आणि म्हणून मला असं वाटतं, की माझ्या मुलीसाठी मी आता करून ठेवायला हवं. तर त्यामुळे हे एक आणि संस्कार, त्यांनी जे संस्काराचा ठेवा जो मला दिलाय, तो खूप मोठा आहे. किंवा माझी आई मला नेहमी सांगते, आपल्याला जे मिळकत मिळते त्यातलं 5% तरी आपण समाजाला देऊ लागतो. त्याच्यामुळे 5% तरी समाजासाठी काहीतरी कर. त्यामुळे आज काही अशा संस्थांशी मी जोडले गेलेले की जिथे मी माझ्या कमाईतले काही पैसे मी त्यांच्यापर्यंत पोहोचवते किंवा एका मुलीचं पालकत्व मी घेते दरवर्षी, की जिला कोणीच नाहीये. तर ह्या अशा गोष्टी आहेत ज्या मला आई-वडिलांकडनं मिळालेल्या आहेत. तर ते संस्कार मी माझ्या आयुष्य मरेपर्यंत माझ्याबरोबर राहतील. त्यामुळे ह्या अशा खूप आठवणी आहेत त्यांच्या.
खूप सुंदर आठवण तुम्ही सांगितलीत आणि निश्चितच प्रेक्षकांना सुद्धा त्यांच्या आई वडील किंवा त्यांच्या आयुष्यातील, त्यांच्या घरातील ज्या आठवणी आहेत त्या ताज्या झाल्या असतील. आपल्यासोबत आहेत ते म्हणजे अभिनेते manoj joshi सर, त्याचबरोबर निर्माती दिग्दर्शिका कांचन अधिकारी मॅडम. जन्मऋण या चित्रपटात सर वडिलांची भूमिका तुम्ही निभावली आहे, काय एक्सपिरियन्स होता सांगाल का?
खूपच चांगला एक्सपिरियन्स. जन्मऋण ह्या नावातच सगळं आलं. आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये, म्हणजे बेसिकली भारतीय संस्कृतीमध्ये मातृऋण, पितृऋण, आचार्य ऋण, देवऋण आणि समाजऋण हे आपण कधीही फेडू शकत नाही. म्हणजे आपण माता-पित्याचं ऋण नाही फेडू शकत, कितीही आपण काहीही केलं तरी. पण आज कुठंतरी जी बेसिक मूल्य आपण जी शिकलो होतो किंवा आपल्या संस्कृतीत जी मूल्य होती ती कुठंतरी दूर होत चाललेत असं आपल्याला चित्र दिसतं आजूबाजूला. ठीक आहे, AI आला, टेक्नोसेवी मनुष्य झाला, सगळे मटेरियलिस्टिक वर्ल्ड वाढलं, आपल्याला खूप पैसा मिळतोय आणि माणूस सतत फक्त आणि फक्त माझ्याकडे हे आलं, ते आलं, ही जमीन आली, तो फ्लॅट घेतला, हे झालं. पण माणूस ॲज अ संबंध आणि एक ज्याला म्हणतो आपण आपुलकी आणि ओलावा, भावना हे कुठेतरी आपण विसरत चाललो आहे असं मला वाटतं. स्पंदन हे शुष्क होत चाललंय माणसातलं आणि माणसाला फक्त आणि फक्त मटेरियल जे स्पंदन आहे ना तेवढंच राहिलंय. तर ह्याचं कारण काय? याची असंख्य कारणं असतील, पण आपल्या मातीमध्ये, आपल्या ह्या संस्कृतीमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला ही जीवनमूल्य आहे की माझे आई बाप हे माझ्यासाठी कष्ट करतात. ओके, आई 9 महिने, नुसते 9 महिने नाही, गर्भधारणा झाल्यानंतरचे 9 महिने, त्याच्यानंतर संगोपन, त्याच्यानंतर शिक्षण, कारण पहिला गुरु ही आई असते, वडील असतात. त्याच्यानंतर त्या मुलाचा विवाह, त्याच्यानंतर त्या मुलाला, त्याच्यानंतर एकत्र कुटुंब पद्धती होती, त्याच्यानंतर सगळे विभक्त कुटुंब पद्धती झाली, आता ती नंतर मिनी कुटुंब पद्धती झाली, आता मायक्रो मिनी कुटुंब पद्धती आपल्या देशामध्ये सुद्धा वाटचाल करतो. म्हणून मी नेहमी म्हणतो की आपल्याकडे एक असतं की बाबा मुलगा जेव्हा शिक्षण करायला जातो, म्हणजे शाळेत जातो, ओके, तेव्हा तो बाल्यावस्थेतला विद्यार्थी आश्रम, हां, त्याच्यानंतर विवाह आश्रम, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम, त्याच्यानंतर संन्यासाश्रम आणि मग नंतर पाचवा आला तो वृद्धाश्रम. तो आपल्या भारतात कधीच नव्हता, पण तो आला. तो आला त्याची कारणं आणि असंख्य असतील. पण तुम्ही जर वृद्धाश्रमामध्ये जाऊन जर प्रत्येक वृद्धाला विचारलं तर भयानक असतं ते, आपण ऐकू शकत नाही. आपल्याला इतकं दुःख होतं की एका वृद्धाश्रमामध्ये जाऊन जर आपल्याला एक 5-7 लोकांना भेटलात ना, तर कळतं की जीवनात किती भयंकर प्रकार चाललेत आणि ते मुलं असताना सुद्धा अनाथ आहेत. तर माझ्या मातीतल्या गोष्टी आपण कशा विसरत चाललोय आणि त्याची प्रतीती तुम्हाला जन्मऋणमधून येईल की जन्मऋण ही कथा, मी कांचन अधिकारींचं अभिनंदन करेन की त्यांनी ही कथा सिलेक्ट केली आणि रिअल लाईफमधली कथा आहे की स्वतःच एकुलता एक मुलगा कशा पद्धतीनं आईबापांशी वागू शकतो, किती कुठल्या लेवलला जाऊ शकतो, हे जिवंत चित्रण आणि हे रिअल गोष्टीवर आधारित ही कथा आहे. सो that is why मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचं निर्माण केलं, दिग्दर्शन केलं. I enjoyed. She is a friend of mine. Markand Adhikari माझे मित्र आहेत आणि मला खूप आवडलं काम करताना. आणि plus Sukanya Kulkarni, we work with each other. आम्ही नाटकापासून, म्हणजे भले एकत्र नाटक नाही केलं, पण आम्ही खूप काळापासून एका दुसऱ्यांना पण आभाळमाया आम्ही केलं एकत्र आणि लोकांनी खूप उदंड प्रेम केलं आमच्यावर, आभाळा एवढं प्रेम केलं, अजूनही करतायत. अजूनही आम्हाला त्या सिरियलच्या पात्रांच्यासाठी म्हणून आम्हाला खूप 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 प्रेम करतात. आजही भेटल्यावर त्यांना शरद joshi आठवतो, हां, सुकन्या पण आठवते, त्याच्या खूप आठवणी आहेत आणि आमची केमिस्ट्री खूप अद्भुत आहे एक दुसऱ्यांबरोबर ॲज अ ॲक्टर म्हणून पण. खूप खूप आनंद झाला. चांगली कथा, चांगली स्क्रीन प्ले, डायलॉग आणि पात्रलेखन आणि आजची समाजाची जी व्यथा आहे ती मांडणारी ही कथा आहे. त्यामुळे जन्मऋण हे प्रत्येक दर्शकांना, प्रत्येक प्रेक्षकांना सिनेमागृहात जाऊन बघा. ही आपल्या घरातली कदाचित असेल, आपल्या घराच्या आसपासातली असेल, आपल्या समाजातली असेल, आपल्या गावातली असेल, आपल्या शहरातली असेल, पण अशा पद्धतीची कथा तुम्ही ऐकली असेल तेव्हा आपण कसं वागायचं, मुलगा म्हणून, मुलगी म्हणून आणि आईबाप म्हणून सुद्धा कसं सजग राहूयात आणि कसे आपले नातेसंबंध हे ओले राहतील आणि ज्या आपल्या मातीतली जी आपली शिकवण आहे, मूल्याधिष्ठित शिक्षण आहे, ते अबाधित राहण्याकरता जन्मऋण हे अवश्य बघा आणि मात्या पित्यांचं ऋण फेडण्याकरता सुद्धा जन्मऋण बघा.
Thank you sir, खूप धन्यवाद. मी आता वैशालीताई तुमच्याकडे येते की प्रत्येक गोष्ट असू देत किंवा चित्रपट, कोणतीही गोष्ट त्याला संगीताची जोड दिली तर म्हणजे जे सौंदर्य प्राप्त होतं ते निश्चितच बाकी कशामुळे होत नसेल. तर तुझा यामधला सहभाग कसा आहे आणि एखादं छोटंसं गाणं यामधलं थोडंसं बोलून दाखवशील?
हा एक खूप ज्वलंत सामाजिक विषय आहे आणि तो आपण सादर करतोय. हे कुठलंही entertainment वालं काम नाहीये, तर डोळ्यात अंजन घालायचंय. तर गाणं झालं, मी आणि सुदेशजी हे गाणं गायलोय आणि ह्या दोघांवर ते चित्रित झालंय. ते चित्रपट पूर्ण मी बघितलाय, त्यामुळे मी जास्त काही सांगणार नाही. इतकंच म्हणेन की 15 मार्चला थिएटर्समध्ये जाऊन आपल्या कुटुंबासकट, आपल्या मुलांसकट हा चित्रपट बघा. थोडंसं आत्मपरीक्षण करायची आईवडिलांनाही गरज आहे आणि मुलांनाही. थोडंसं मला जेव्हा चित्रपट बघितला मला असं वाटलं की अरे या आईवडिलांनी थोडासा आधी वेगळा विचार करायला पाहिजे होता, एस्पेशली वडिलांनी. हा चित्रपट बघितल्यावर आपल्याला हे आपल्या स्वतःशी आपल्या हे प्रश्न सुरू होतात की हा किती चुकला आणि हे किती चुकले. <clears throat> आणि मग गाण्यातही तसंच आलंय. कुणाचा पिल्लू चुकले भुलले विकले हो मायपाश, विकले हो मायपाश, झाली पडझड, झाली एकदा घडून गेलाय, पडझड झालेली आहे, झाली पड झाली पडझड उमगेना कुणाचा हा दोष. गोष्टी घडून गेल्यात आणि आता ही लोक विचार करतायत की आपलं काय चुकलं. आणि दुर्दैवाने अशी वेळ कुठल्याही आईवडिलांवर येऊ नये. हा सगळा विचार करत होते गाणं लिहिताना. आणि I am very happy की हे गाणं झाल्यानंतर असं एक होतं ना, अरे आपण हे केलं. वो वाला फील है इधर, हां, की ये हो गया.
खरंच आहे. खरंच.
सो हे मी माझ्या आई-वडिलांना डेडिकेट करेन. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल, चिवकाऊचे घरटे करून एकटे, जन्म ऋणाचा मांडला कांडाव, सोडवू कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव, सोसना घाव. Thank you.
की ही सत्यघटनेवर आधारित आपण बघतो की हा चित्रपट आहे, तर तुम्हाला कसं सुचलं आणि काय वाटलं नक्की सिलेक्ट करताना ही स्क्रिप्ट आणि पूर्ण हा चित्रपट?
ॲक्चुअली सांगायचं झालं तर आत्ता मनोजजींनी सांगितलं त्याप्रमाणे ही घटना घरटी घडताना आता दिसायला लागलेली आहे. पूर्वी असं नव्हतं. परंतु आता कुठेतरी हे सांगायची गरज आलेली आहे. प्लस कायद्याने सुद्धा आता ज्येष्ठांना संरक्षण दिलेलं आहे. हे पण मला या कथेद्वारे सांगायचं आहे, की असं जर कधी कोणाच्या बाबतीत घडलं आणि ज्येष्ठांनी पण म्हणजे अजाणतेपणी किंवा कुठल्याही कागदावर सही करताना किंवा मुलावरती आपला म्हणजे अपरंपार विश्वास असतो. परंतु कुठेतरी पुढे जाऊन आपल्यालाही आपलं जीवन कंठायचं आहे आणि त्याच्यासाठी कसं सजगतेनं राहिलं पाहिजे, हे पण या कथेद्वारे सांगण्याचा एक प्रयत्न केला आहे. ह्याच्यामध्ये मी म्हणेन की ह्या चित्रपटाची USP ही मी घडवून नाही आणलेली. हे लक बाय चान्स झालंय, की मनोजला मी बोलावलं. मी म्हटलं नाही, Manoj will suit the character आणि मनोजला मी बोलावलं. मनोजनी माझ्याकडे दामिनीमध्ये तेव्हा काम केलं होतं. त्याच्यानंतर आता पहिल्यांदा माझ्याकडे काम केलंय. त्याच्यामध्ये I am really thankful to him. He has got Padmashri also. Congratulations to him for that. आणि त्याच्यानंतर त्यांनी ही नुसती कथा ऐकली आणि मला म्हणाला, मी हे करतोय. दुसरी मला महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे सुकन्या आणि ह्याची केमिस्ट्री. It's amazing chemistry. मला काही सांगायची गरजच पडली नाही. म्हणजे हा म्हणा, ह्याला मी सांगितलं ना की अरे हा सीन आहे, चल आपण करूया. हा चल चल चल, टेक टेक टेक. शेवटी सुरेश देशमाने आमचा तिकडचा कॅमेरामन तो ओरडायचा, अरे थांबा थांबा, मला तरी एक कॅमेरा रिहर्सल तरी द्या. पण तुला खरंच सांगते, म्हणजे मी मनोजला नंतर फोन केला, माझी त्याची जराशी बारीक बारीक भांडणही झाली, पण त्याला मी <laughs> याने हा भांडण, याने भांडण केलं नाही, but I told him, ask him, I called him up and I told him when I saw the अंतिम रिझल्ट आणि जेव्हा सगळा अख्खा चित्रपट पाहिला, I called him and I told him, माती घाल सगळ्यावर, तू अप्रतिम काम केलंयस.
हो, खूप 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 भांडणं झाले कथेला घेऊन. <laughs> नाही नाही, चांगल्यासाठी.
And I am in love with you. इतकं त्याने सुरेख काम केलंय.
कसं आहे, जन्मऋण हे हिने प्रेक्षकांचं ऋण फेडण्याकरता अत्यंत प्रामाणिकपणे प्रेक्षकांचं ऋण फेडण्याकरता जन्मऋण बनवले, ऑनेस्टली, प्रामाणिकपणे.
लवकरच हा चित्रपट सिनेमागृहात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नक्की जा आणि बघा. आणि त्याचबरोबर खूप साऱ्या पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. आणि ही मुलाखत मी इथेच थांबवते. पुन्हा अशाच व्हिडिओसाठी माय महानगर मानिनीला आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.